व्ह्यू एकच नंबर आहे. एवढा ह्याला लढलो होता ना इमॅजिकाला तसा सेम. आज जाम दम हो आजीला.
धापा टाकत यायचं.
आणि आमच्या महाराणीचा विषय बघा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash patil तुम्हा सर्वांचं डे टूच्या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. आणि आता आम्ही निघालोत, एक काम आहे त्यासाठी. तेजसने क्रेटा आणलेली आहे. ठीक आहे, सुकाळमध्ये आलो होतो, रात्री पोचलो होतो आणि आता परत सकाळी उठून फ्रेश होऊन नऊ वाजता निघालोत. फर्स्ट टाईम असं एवढं लवकर निघालोत. आता इथून कणकवली जायचं आहे, रश्मीच्या मामाला घ्यायचं आहे आणि तिथून मग पुढे एक काम आहे. काम सक्सेस झाल्यावर सांगेन पुढे काहीतरी ब्लॉगमध्ये. सो आता तिकडे ते कामाला जायचं आहे. चला आता निघूया, बाकी सगळे सेटअप झालेत. चलो आता आजीला टाटा बाय बाय करून कायरा मॅडम इथं अशा पुढं बसलेल्या आहेत, तेजस मामा आणि आम्ही इकडे राजाराम आम्ही सर्वजण.
आधी टाटा कर, अधिक पादी, अधिक पादी.
हे रश्मी काय राहिला नाही ना?
नाही, तुझं काय राहिला नाही ना?
ठीक आहे
गोप्रो हे ते चार्जर.
नाही, गोप्रो आणि माझा मोबाईल आहे, सगळं चेकिंग करतोय. रात्री आलो, परत लगेच सकाळी निघालोत आणि आता इथून परत हा travel vlog होणार आहे, कारण आजच आम्ही परत इथून निघणार आहोत घरी जाण्यासाठी.
टाटा कर, बाय कर, बाय बाय.
चार वाजताची पुन्हा एकदा ट्रेन आहे. सकाळी काम करून त्याच्यानंतर दुसरं एक आहे, मामीला भेटायचं आहे, तर मामीला पण भेटायचं आहे कणकवलीला.
आम्ही येऊ हा नंतर परत पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात येणार आहोत हा. यात्रेक नाही, लग्नात.
आमची कायरा आलेली आहे पाठीमागे. वाव, कुठे बसली? वाव,
अरे ही येणार आहे जान्हवी किल्लेकर.
झाली, येऊन गेली.
गेली
येऊन गेली जान्हवी.
जान्हवी किल्लेकर का तुझी मैत्रीण आहे?
गौतमी
गौतमी पण होती.
गौतमी पाटील असेल ती.
नाही,
ना जानी दोघा येऊन.
बाई तो जान्हवी किल्लेकरने बिग बॉसचा प्रीमियर केलाय हे
जान्हवी पण होती.
काय
होस्ट रितेश बरोबर.
हा का?
मग
पैसा.
पैसा.
बस कणकवलीत पोचलोय. मामाला पिकअप करतो रश्मीच्या आणि मग पुढे जाऊया. या आजच्या दिवसात काय काय होतं हे संपूर्ण या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि आमच्या महाराणीचा विषय बघा, खांद्यावर दोन हात ठेवून
मामा
पाणी
एन्जॉय करते मस्त.
पाण्याची बॉटल बंद.
मामा काय टाकायच्या, मामा काय
कसली बघ.
Serious mode.
टाकायच्या.
मामाला पिकअप केलाय आणि मामा बसलाय पुढं आणि आता आम्ही पाठीमागं चौघ जण काराला पकडून चाललो देवगडच्या दिशेने. नांदगावातून आता लेफ्ट घ्यायचा आहे. ठीक आहे, चला देवगडमध्ये काय काय जे जे स्पॉट येतील आमच्या रूटमध्ये ते कवर करायचा प्रयत्न करणार आहोत. बघूया, टायमाची थोडीशी पाबंदी आहे ना, त्याच्यामुळं.
काय होता.
गप्पा टप्पा मारत रस्ता कव्हर करतोय. ठीक आहे. कायरा फक्त खाण्यावर घसरलेली आहे. मस्त दोन बिस्किटं खालीत मामाने दिलेली. आणि असा नॉर्मल छोटासा रोड, एकदम गर्द झाडीतला. ठीक आहे. काचेवर इथं घाण आहे, पण इकडून मस्त व्ह्यू आहे. चाललो तर एन्जॉय करत. तर आता किती टायमात पोहोचतोय बघूया. एक तासाचा रस्ता दाखवत होता. विजयदुर्गच्या वाटेवर आहोत.
I don't give a fuck what you say.
चला, जामसंड्यात पोचलोय आणि पहिला पहिला ब्रेक घेतलाय. गाडी अशी इथं पार्क केली. कायरा मॅडम बाहेर पडली. कायराचा खाऊ संपलाय. आता मामा काय खाऊ घेईल. आसोलकर येतोय, माझा मित्र आहे आसोलकर, तो इकडेच असतो. सो तो येतोय, त्याला आता इथून काय बघूया कसं काय प्लॅनिंग आहे, त्याच्यानुसार पुढं जाऊया. So far so good. Asolkar Saheb on scooty.
Do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this.
Asolkar थोडा कामासाठी गेलाय. सो आम्ही जामसंडेमधले जे पवनचक्के आहेत आणि इकडचा एक व्ह्यू आहे तो एन्जॉय करायला आलोय. जबरदस्त आहे, दाखवतो तुम्हाला. One of the best. Wow. हो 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 हो. आणि देवगडच्या ज्या पवनचक्क्या फेमस आहेत ना, तो हा स्पॉट आहे, सुझलॉन एनर्जी.
पप्पा झिपलाईन करायची काय?
अरे एवढ्या दिवसात इथे येऊन किती मी पुढे असो नाही.
हां
आते आते भावाचं घर आहे पुढे तिकडे.
हां का, फायनली गार्डन आहे इकडे, चल दाखवतो. हा, हे पवनचक्का खूप वेळा मी रीलमध्ये वगैरे बघितलं आणि आलो एकदाचा. ब्लॉगला चार चांद लागलेले आहेत, जबरदस्त आणि एकदम भारी फे फ्रेश फील होते. ठीक आहे, व्ह्यू एकच नंबर आहे. एवढा क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे ना की मला तिथपर्यंतचा माझा डीप सीमध्ये म्हणजे असं आहे ना किती खोल आहे ते दिसतंय पूर्ण असा जबरदस्त. तुम्हाला कसा वाटला नजारा सांगा. कोकण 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 कोकण, जबरदस्त. आणि हा गार्डन बघा. चला, प्लॅन सक्सेसफुल होत आहे. आता शब्द मला सुचत नाहीत, मला बोलायचं भरपूर आहे, पण काय असं कधी कधी काय आहे, निसर्गच खूप बोलतो ना, तशातली गोष्ट आहे. आणि बाकीचे सर्वजण आहेत तिथे एन्जॉय घेतात एकाच ठिकाणी. मी आलो थोडा एक्सप्लोअर करते, तुम्हाला दाखवतोय. झिपलाईन आहे इथं, हे बघा मुलगी गेली.
बरीच मोठी आहे आणि हा व्ह्यू येईल. ठीक आहे, आता आम्हाला टायमाची कमी आहे, इच्छा होती पण नको, नेक्स्ट टाइम. खाली उतरत आहे, इकडचा व्ह्यू बघायचा होता.
सांग ना जराशी कायरा पुरती पेज लाव.
हा मस्त आहे,
कायरा पुरती जराशी.
हा भारीच. येवा कोकणची नीली नीली खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, असा अबोली फुलांचा माखवा, असा अबोली फुलांचा माखवा, माझ्या गोव्याला कोकण दाखवा, माझ्या गोव्याला कोकण दाखवा.
मामा फिरता
असा आतमधून येतोय खरंच, म्हणजे गाण्याचे जे बोल आहेत, जे लिरिक्स आहे, फील होतोय, फील. धमाल झाला. खाली गेलो होतो, वरती आलो, पायऱ्या चढता आला, फुगलो. रश्मीची इच्छा आहे झिपलाईन करायची, तिचा वर जीव वर खाली होते. आता शेवटी गेली विचारायला. आणि दोन मामा इथे दमले. कायरा फुल
नाही, सँडविच दे, सँडविच सँडविच सँडविचचा स्टॉल घातला आपण ना.
सँडविच
काय
काय
चालत यायचा रिटर्न. मग झिपलाईनची मजाच गेली. एवढा जायचा मस्त पैकी धापा टाकत यायचा चालत, धापा टाकत यायचा चालत.
कोल्ड्रिंक ब्रेक घेतलाय. ही बघा कायरा बघा, कायरा बघा, हिला नुसता थंडा पाहिजे, नुसता थंडा पाहिजे हिला. हा अरे मामा नुसता फोटोच पाठवतोय.
तुम्ही तिकडे गाडी घेऊन जावा, मी इकडनं झिपलाईन करतो.
हा
इकडून आलो, तिकडे पार्किंगला जागा आहे मस्तपैकी, आणि या साईडला दुकानं वगैरे आहेत. इकडे छान गार्डन आहे. ठीक आहे, तो मी आता दाखवलं तुम्हाला. आणि असा हा संपूर्ण जबरदस्त नजारा. इकडे बीच पण आहे, बीचवर तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, आणि इकडे झिप लाईन आहे, झोपाळा आणि झिप लाईन आहे. असा संपूर्ण हा स्पॉट आहे जो मी सांगितलं आहे तुम्हाला, नक्की या, वर्थ it आहे. आणि फोटो तर जबरदस्त येतात. माझ्या इंस्टाग्रामला जाऊन बघा, हे फोटो मी नक्की पोस्ट करेन, एक नंबर फोटो आलेत. आता इकडून निघूया. यांची फोटोग्राफीच चालू आहे, संपतच नाही. आणि इथे समोर दिसतोय ना हा देवगड किल्ला आहे. हा थोडा हे बघा,
Every day, I'll be writing things until I'm fucking buried in my grave. Six feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah.
हा, गाडी चालव.
ड्रायव्हर पुढे बघून चालवा.
हा पुढे बघा, देवगड पवनचक्कीच्या इथून निघालोत आणि आता नि चाललोत दुसऱ्या लोकेशनला, जिकडे आमचं मेन काम आहे. कायराने तिच्या अंगापेक्षा मोठी गॉगल काढलेली आहे आणि घातलेली आहे. मामाला दिसला, दिसली दिसलीच मामाला. सेम मा मामाने ही गॉगल घातली ना, सेम टू सेम. <laughs> अशी सगळी मजा चालू आहे. असं वाटतंय बघा थोडं अंतर कमी पाहिजे होतं यार, प्रत्येक तीन सुट्ट्यांना इकडंच. बघूया कधी मुंबई गोवा हायवे होत आहे. चार तासाचं अंतर पाहिजे होता ना, सात
चिपीचा विमान तर चालू होते.
चालू जा.
खय फ्लाईट खय
नाही
फ्लाईट कमी आहे, नेमकेच फ्लाईट
नाहीच.
कधी
आता.
इन्फॉर्मेशन घेऊन सांग माका, टायमिंग घे.
ए मामा
ए मामा बघ
हा, बघला बघला
कोणतं काढलं?
काय माहिती कशान तरी शोधून काढलंय ते.
खिशातनं काढलं.
मस्त आंब्याच्या बागा फील व्हायला लागले. देवगडला चालले बघा. कोस्टल रोड सुरू झाला.
माई
माई वा,
With a certainty, I have a sense of urgency, a message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking nervously. And I don't really care what you think of me respectfully. You can kick rocks if you think you're fucking better, see I will outwork you, turn you to an enemy, hurt you so bad that you're gonna need some therapy. I got the motherfucking recipe.
काम होता ते करून आलोत आणि आता इथं पडेलला पोचलोय. आणि कायरा मॅडम अशी आमच्या कधीवर बसलेली आहे. हा रा, कायरा इथं बघ, इथं बघ. हा सांग ना, हाय कर गाईजला. हाय हाय. हा पा पण दिला तुम्हाला. वाव. ठीक आहे, आता आपण जेवणार आहोत ना कायरा, आपण भूक लागली ना आपल्याला. जेवा जेवायला आलोत इथं. ठीक आहे, मस्त व्हेज थाली आली आहे. सगळे व्हेजवाले आहेत, फक्त असलकर पण व्हेज, फक्त दोघं जण आमचे नॉनव्हेजवाले आहेत.
तेजसचा उपास आहे.
जेवून घेऊया मस्तपैकी, टेस्ट सांगतो तुम्हाला. ड्रायव्हर फुल सुसाट चाललाय, कारण आम्ही लगेच सुसाट निघालो, जेवून लगेच गाडीत बसलो आणि आता आम्हाला थोडासा उशीर झाला थोडासा. ठीक आहे, सो पाच वाजताची आम्हाला ट्रेन आहे कणकवलीवरनं. तर आता आम्ही चाललो आहोत आचरा मार्गे हिवाळ्यात. ठीक आहे, तेजसचा क्रशरचं काम आहे काहीतरी अर्जंट, मग ते करून आम्हाला कणकवली जायचं आहे असं आहे. आणि प्लॅन बी, जर चुकून ट्रेन चुकली तर रश्मी इथं उद्याची तिकीट पण काढतंय, कारण कामं पण इम्पॉर्टंट आहेत. कारण एवढ्या लांब येऊन परत जर कामं नाही झाली तर मला उद्याचा एक दिवस स्पेअर होता, मग तो मी याच्यासाठी ठेवला होता. सो असं आहेत मस्त जे. आणि हां, जेवणाची महत्त्वाची अपडेट द्यायची राहिली, जेवण मस्त होता.
जेवण मस्त होतं.
अशा म्हणजे असे छोट्या छोट्या हॉटेलांमध्ये आहे ना एकदम क्वालिटी जेवण भेटतं.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way.
आणि ही आमची आहे कायरा. कायरा आणि पप्पा बसले, कायरा बसली मांडीवर. हा इथं आलो होतो, इथं रस्ता थोडा बंद आहे, स्वतः रिटर्न जायला लागतंय, अडकलो. आता आम्ही आचरा मार्गे चाललोत ना, लफडा झाला. गाडी मोठी आहे त्याच्या कारणाने निघत नाही, छोटी गाडी आता माझी असती तर निघाली असती.
बात तो सही है.
कालचो
कायरा झोपली, आता आम्हाला पण झोप यायला लागली. तेजस आपला ड्रायव्हिंग करतोय. तेजसचा इकडे काम होता, झालाय, आता निघालोत, आता चाललोत कणकवली मामाला सोडायला.
हे बघ इथपर्यंत.
आलो थोडा बाहेर, आता चाय ब्रेक घेतो. जाम कंटाळलो, रोड खूप खराब होता. रश्मी थोडी थांबली, काय कायरा पण कंटाळली आहे, सो तिला पण आता दूध देते. त्याच्यानंतर आता चाय घेतो आणि मग इथून कणकवली.
हा बोल, असं खोय
कणकवलीत पोचलो, असा गोल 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 फिरून परत कणकवलीत आलो.
काय घरात येतं ना? प्रेशरवर येतं ना? प्रेशरवर येतं ना?
आणि प्लॅनमध्ये पुन्हा एकदा चेंज आहे.
आणि ते वरचे गाडी वरच्या गाडी जरा खाली कर ना ते डबराची.
आमची ट्रेन पाचची होती, पावणे पाच झालेत, भेटू शकते ट्रेन अजून पण.
संतूची आणि कोणची तरी हा ना भरलेली वर.
पण रश्मीने कॅन पराक्रम केला, तिकीट कॅन्सल केली.
हा ते नाही खाली कर.
ठीक आहे, आणि नवीन तिकीट काढली दुसरी उद्याची.
हा
अशी सगळी लफडी करून ठेवले.
अरे बाबा
आता जातो मामीकडे, मामीला भेटून येतो.
चल ते बघ आपण आणू.
मामा
पोचलो बाबा परत कणकवलीला. जवळपास पाच एक्कावन्न झाले. तिकीट कॅन्सल करून का उपयोग नव्हता, ट्रेन भेटली अशी जनशताब्दी. मग आता काय, सगळी लफडी करून ठेवली. आता एनर्जी डाऊन आहे, आता थोडा फ्रेश होतो, मग एनर्जी येईल. दिवसभर गाडीत होतो, थोडा फ्रेश झालो आता. असं फील होतं की मी गाडीतच आहे. हे बघ सगळे टेकलेत. I I तर नशीब दमलो.
बाहेर जातो आम्ही बाजारात जातो.
लाईट नाही इकडं, सभा इथं भरलेली आहे आमची.
ट्रॅव्हल बाजारात जातो.
कायरा चॉकलेटा जाम खाल्लीस तू. मस्त गप्पा मारल्या. आता चला, आता थोडी मी झोप पण काढली. आता जाऊया सुकलवाडला. रश्मीच्या मामाला सोडून आता पुन्हा एकदा सुकलवाडला चाललो. आजीकडे ना, आजीकडे मजा करायची आहे कायराला, म्हणून आम्ही थांबलो आज, गेलो नाही. आजीला दमव हा बाबू, आजीचे केस वड हा, आजीचे केस वड, आजीला मार जाम. हा हा, तिला वाटलं पाहिजे. हा हा
की नाद आली आहे सतवा.
हा काय ती बोलली पाहिजे, जा बाबा तू उद्या. आज जाम दमव हा आजीला, दमवशील ना? हा. जसा ती ह्याला रडलो होता ना हिमाजिकाला, तसा सेम. पहिल्यांदा क्रेटा चालू होतो आणि मोस्ट पॉवरफुल गाडी, diesel engine one point five litre, खतरनाक पॉवर यार. नाही मी नॉर्मल चालवतो.
पळत राहू दिली गाडी.
डिझेल गाडीचा मला माहिती आहे बाबा, घेऊन जाता.
सागेर आहेत. हा, आमच्या ड्रायव्हरांना माहिती नाही सागेर आहेत. आज आज मी इम्पॉर्टंट मेसेज देणार आहे. हे दोन हे दोन मोठे ड्रायव्हर मी गाडी चालवायला मागितली तर दिली नाही, मला सांगताना तुम्हाला जमणार नाही. आणि हे हे ड्रायव्हर यांना सहावा गेअर आहे तो माहिती नाही.
कसालमध्ये आलोय आणि पेट्रोल पंपावर थांबलोत. इकडे दाबेलीचा ब्रेक घेतलाय, तेजसने आणलं इकडं दाबेली खायला. असा बेत. आता झाली कामं विमं झालीत, आता थोडं एन्जॉय करूया. जे पण काय मुवमेंट भेटतील ते एन्जॉय करत करत घरी चाललो तेजसच्या. आता ॲक्च्युली आज डायरेक्टली माझ्या घरी जाणार होतो, पण कॅन्सल झाला प्लॅन.
यावेळी पण प्लॅन कॅन्सल.
दररोज आम्ही दररोज निघताना आहे ना, म्हणजे काय बोलून उपयोगच नाही, आम्हालाच माहिती आहे काय ते. तर ब्लॉगमधून आम्ही तेवढं दाखवत नाही तेवढं हे, पण बॅकग्राऊंडला काय चालतंय आमच्या आम्हालाच माहिती आहे. चला टाटा बाय बाय. तेजस आणि गेलेत, राजारामची फॅमिली भेटली, मग राजारामला पण सोडतील आणि त्याला पण सोडतील. ठीक आहे, आता मी उतरलो स्टँडवर, कारण गाडीत जागा नाही होणार, उगाच कशाला जास्त गर्दी गर्दी. मी आता इथून स्टँडवरनं चालत जातो घरी. ठीक आहे, असा पूर्ण दिवस होता आजचा. दिवस जाम बिझी होता. ब्लॉगमध्ये किती घेतला आहे तर बघूया, पण जाम मोठा दिवस असा वाटायला लागलाय. सकाळी निघालो होतो आठ साडेआठला, तिथपासून अजून पण फिरत होतो. हे बघ राजाराम आला, जेव नंतर जेवलो, ब्लॉगची आठवणच नाही राहिली. तेजस झोपला लगेच जेवल्याबरोबर. कायरा तिकडे आहे हे आणि मी असा. चला आता झोपायचा आहे. आजचा दिवस जाम मोठा होता. सो हा ब्लॉग मी आता इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.